100% तुमच्या पिढीला, पुढच्या तीन पिढ्यांना कुठलं पद मिळून देणार नाही, एवढं मी नक्की काम करतो. कारण तुम्ही घाण केलेलं या तालुक्याची. तुम्ही या तालुक्यामध्ये ती पाण्याची स्कीम आणण्यासाठी बडबड केली. तुम्ही सांगताय, ज्या तालुका मुंबईला पाणी देतो, त्या तालुक्याला तुम्ही नगरवरून पाणी आणण्याची स्वप्न पाहून त्या ठेकेदाराकडून लाखो रुपये, करोडो रुपये तुम्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्या कृपेने जमा केले स्वतःचं पोट भरण्यासाठी. तुम्ही काय या तालुक्यासाठी केले? तुम्हाला तीन तीन, चार चार, पाच पाच वेळा या तालुक्याने आमदारकी दिल्या, तुमच्या वडिलांना आमदारकी दिल्या. तुम्ही काय केलं या तालुक्यासाठी? साधा एक सीबीएस तुमच्या पोरांना शिकवलंय, एक गोरगरिबाचा मुलगा तरी शिकवलं का ते तुम्ही दाखवा. तुम्ही दोन समाजामध्ये वाद लावता. मी सगळ्या इथल्या आदिवासी माझ्या बांधवांना विनंती करतो, तुम्ही प्रत्येक गावपाड्यावर जा, तिथे जाऊन दाखवा का जिजाऊने प्रत्येक गावपाड्यावर कसं मेडिकल कॅम्प केलंय, तिथल्या रुग्णाला वाचवण्याचं काम केलंय. या शहापूरकरांसाठी एक सीबीएसई शाळा केली, पुढच्या एप्रिल महिन्यापर्यंत पाच सीबीएसई शाळा सुरू करण्याची आपली इच्छा होती. दाखवा प्रत्येक आदिवासी बांधवांना का तुमच्यासाठी प्रत्येक गावपाड्यावर मेडिकल कॅम्प घेतात, विद्यार्थ्यांसाठी करिअर गायडन्स घेणारी जिजाऊ आहे. येत्या या महिन्यामध्ये पाच कमी पाच ते सहा आरोग्य क्लिनिक उभी करणारी आपली जिजाऊ आहे का ती तिथे गोरगरिबाला आरोग्याच्या सुविधा मोफत देण्याचं काम करेल. मी नक्कीच सांगतो, त्या अनेक वेळा सांगतो की ज्या ज्या राजकीय पक्षाच्या लोकांनी जिजाऊचे पैसे घेतले असतील आणि विरुद्ध काम केलं असेल, त्यांच्या अंगावरती ते पैसे फुटल्याशिवाय राहणार नाही, कारण जिजाऊचे पैसे कष्टाचे, मेहनतीचे पैसे. जिजाऊने जो समाज एकत्रित केलाय, त्या समाजाला निवडणुकीमध्ये आश्वासन दिलं होतं का तुमच्या मुलांना शिकवण्यासाठी अभ्यासिका तयार करेल. या शहापूर तालुक्यामध्ये तुम्ही मागाल तिथे तिथे फ्री कोचिंग क्लासेसची व्यवस्था करेल. तुम्ही सांगाल तिथे तिथे पंचक्रोशीमध्ये जिजाऊचे आरोग्य क्लिनिक उभे होतील. तुम्ही सांगाल त्या त्या पंचक्रोशीमध्ये आपण सीबीएसई शाळा निर्माण करू. त्याही कुठल्या तरी या चोरांसारखे इकडनं वर्गण्या काढून, तिकडनं वर्गण्या काढून, इकडनं भीक मागून नाही, तर स्वतःच्या मेहनतीच्या पैशाने उभ्या करेल, एवढं तुम्हाला विनंती आहे. शहापूरच्या सगळ्या समस्या सोडवण्याचं जिजाऊला मतदान कारक आहे. तुम्ही रस्ते सांगा, पिण्याचं पाणी सांगा, महिला सक्षमीकरण सांगा, युवकांना रोजगार सांगा, इतकंच नाही तर अगदी तुम्हाला युवा लोकांना माहिती असेल, English speaking personality development आमच्या भगिनींना शिकायचं असेल तर गावागावात सांगा, त्या त्या गावामध्ये मुंबईतील शिक्षक पाठवून चांगल्या प्रकारे शिक्षण व्यवस्था तयार करण्याचं काम करू. आजही जर असे उठत तुम्ही उठत असतील आणि आदिवासी विरुद्ध पेशामध्ये निलेश सांबरेंनी पेशाची केस टाकली असे खोटे आमिष दाखवून जर गरीब समाजाला फसवत असतील तर शिक्षण देण्याचं काम आपण करू का समाज कधी अशा यांच्या भूलथापांना चोरट्यांच्या लागणार नाही, अशा प्रकारची समाज व्यवस्था आपण तयार करू.
आपल्याला अगदी अभिमानाने सांगतोय, तुम्हाला सगळ्यांना अजरामर होण्याची संधी दादा आहे. आपण प्रत्येकाने आपल्या गावातला 8वी पास झालेला विद्यार्थी विद्यार्थिनी असेल, त्याला डॉक्टर व्हायचं असेल, त्याला IIT ला जायचं असेल, त्याला स्पर्धा परीक्षा वाचणारे असेल, अधिकारी व्हायचं असेल, त्याला न्यायाधीश बनायचं असेल, त्याला CA व्हायचं असेल, असे विद्यार्थी तुम्ही प्रत्येकाने गावागावातले शोधा. त्या शहापूर तालुक्याने सगळ्यात जास्त लीड आहे. 100 विद्यार्थी तुम्ही जेईई नीटसाठी माझ्याकडे दिले तरी त्यांना डॉक्टर IIT ला पाठवण्याचं, अधिकारी बनवण्याचं काम मी करेन एवढं नक्कीच सांगतो. 10वी पास जे विद्यार्थी झाले असेल, त्यांना चांगले पर्सेंटेज असेल, त्यांना कोणाला कॉमर्स करायचं, इंग्लिश स्पीकिंग आर्ट्स करायचं इंग्लिश मीडियम मधून, एवढंच नाही तर स्पेशल सायन्स करायचं, ते विद्यार्थी द्या, एकही रुपया द्यायची गरज नाही. त्यांनी पाहिलेली स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी माझी असेल, परंतु त्यासाठी तुम्ही सर्वांनी प्रयत्न करा. आपल्याला पोलीस भरती केलेलं आहे, सैन्य भरती केलेलं आहे, स्पर्धा परीक्षा वाचणारे क्लासेस चालतात. गावातील विद्यार्थ्यांना हेरा, त्यांचं मनोबल तयार करा. तुमच्या 10,000 रुपयाच्या गोडाऊन मध्ये नोकऱ्या करण्यापेक्षा 25,000 रुपये स्टार्ट मला वाटतं पोलिसांना पगार आहे. महानगरपालिकेच्या भरत्या असतात, 40-40 हजार रुपयाच्या स्टार्टला पगार असतात. आणि एकदा एक विद्यार्थी शासनाच्या सेवेमध्ये लागला तर त्याचं कुटुंब आनंदी होतं, तर आणखी 10 कुटुंब आनंदी होतात. त्यासाठी आपल्याला मुलांचा मनोबल मजबूत करा. त्यांना जिथे अडचण पडेल तिथे तुम्ही मला सांगा. गावागावामध्ये आपण करिअर गायडन्सचे कार्यक्रम घेऊ आणि विद्यार्थ्यांना प्रशासनामध्ये कसे लागतील अशा प्रकारे बघू. आपल्याला माहिती आहे या तालुक्यामध्ये पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत, रस्ते आहेत, लाईट आहेत. ज्या ज्या समस्या नागरिकांना भेडसावतील त्या त्या समस्या तुम्ही हरीश पंचेंना सांगा, मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. त्या समस्या सोडवण्यासाठी तुमच्या खांद्याला खांदा लावून मी तुमच्या बरोबर असेल हा आपल्याला शब्द देतो. खासदारकी लढत होत होती का मी माझ्यासाठी नव्हतं लढत, मी जाहीर भाषणात सांगितलं होतं, कुठल्याही खासदारापेक्षा खूप चांगलं जीवन आहे शहरामध्ये जीवन मी जगू शकत होतो आणि जगू शकतोय, परंतु मला शेवटच्या माणसाला खासदार करण्यासाठी मी निवडणूक लढवलं होतो. मी आपल्याला अगदी अभिमानाने सांगतोय, खासदारकी निवडणुकीमध्ये पराभूत झालं तर 1% सुद्धा मला दुःख नाही, कारण आपण लढलो, आपण लढणारे माणसं आहेत, आपण रडणारे माणसं नाही. आपल्या संस्थेचं नाव जिजाऊ आहे, ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातेचं गाव आहे आणि तिच्या संस्काराने आपली संस्था चालते. छत्रपती शिवाजी महाराजांनी वेळोवेळी तह केला होता, आपणही समजू का आताच्या या निवडणुकीत आपण तह केला आहे, परंतु दादाचा हा काळ वाईट आहे. आपण या 2.5 महिन्यामध्ये शिकलेले आहे, दररोज तुम्ही तुमचं काम सांभाळून 8 तास, उरलेले 16 तासापैकी किमान 4 तास समाजासाठी वाहून द्या. समाजाच्या दुःखापर्यंत पोहोचा, समाजातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणापर्यंत पोहोचा, गावातील प्रत्येक पीडितापर्यंत पोहोचा. कारण आपल्या संस्थेकडे स्वतःचं रुग्णालय आहे. त्या रुग्णालयामध्ये पोटातल्या बाळाच्या मी सांगितलेलं आहे की मी जर खासदार झालो तर या जिल्ह्यामध्ये या लोकसभा क्षेत्रात एक तरी काही डिलिव्हरीच्या काळात मरण पावली तर त्याचा पहिला गुन्हा माझ्यावर दाखल करा. मी आपल्याला सांगतोय आता मी खासदार नाही झालो, परंतु ज्या समाजाने आपल्याला पाठिंबा दिलेले त्या माझ्या माय माऊली एक तरी डिलिव्हरीच्या काळात मरण पावली तर त्याची जबाबदारी सर्व तुमची असेल. त्यामुळे तुम्ही गावातल्या प्रत्येकाच्या अडी अडचणी ओळखून घ्या. सोनोग्राफीत आपल्याला समजतं का बाळाला अडचण आहे, त्यावेळेस आपल्या रुग्णवाहिकामार्फत पेशंट घरपोलीला हजर करा.
भले 15 दिवस तिच्या डिलिव्हरीला ताईचे राहिले तरी तिथे राहण्याची व्यवस्था आहे, ती ताई वाचवण्याचं काम तुम्हाला आम्हाला करायचे. दादा काय जे यांच्या बाप दादापासून यांच्या मुलांपर्यंत कोणाला करता आलं नाही ते काम आपल्याला करायचं. आपल्याला या शहापूरच्या शेतकऱ्यांसाठी बादशाह दगडाचे जे कालवे आपण आहेत, त्या कालव्यांसाठी आपल्याला लढायचे, त्याचं काम आपल्याला करायचं की इथल्या शेतकऱ्याला शेतीसाठी पाणी मिळालं पाहिजे. आपल्याला वेळ आली तर या तालुक्यातलंच पाणी आमच्या जिल्ह्यातील लोकांना तालुक्यातील लोकांना मिळालं पाहिजे शेतीसाठी. यासाठी रस्त्यावरती लढाई लढावी लागली तरी सध्या आपल्याला लढायचे. ज्या ज्या प्रकल्पग्रस्तांचे विषय अडचणीत आहेत, ज्यांना आजपर्यंत मोबदला मिळाला नाही, त्यांच्या आनंदासाठी, त्यांच्या समस्यांसाठी उद्या रस्त्यावरती लढाई लढायला लागला तरी तुमच्या बरोबर मी एक बांधव म्हणून नाही एवढं नक्कीच सांगतो. आपल्याला माहिती आहे, आपल्याला प्रत्येकाला म्हणून नाही एवढं नक्कीच सांगतो. आपल्याला माहिती आहे, आपल्याला प्रत्येकाला जर अजरामर व्हायचं तर या गोष्टी कराव्या लागतील, तर समाजाचं दुःख जाणून घ्यावं लागेल. जर तुमच्यातील एक बांधव ज्याने ठरवलं समाजाची सेवा केली तर मला कधी वाटत नव्हतं की माझ्या आयुष्यामध्ये मी इतका मोठा होईल तर 2,31,000 मतं मला मिळू शकतील. ते चांगल्या कामाची ताकद आहे दादा म्हणत आहे ना, तुम्ही चांगलं काम करता ते काम वाढवा. आपण प्रत्येकाने आपलं काम लोकांपर्यंत पोहोचलं नसल्यामुळे उद्या कल्याण किंवा भिवंडीमध्ये प्रॉब्लेम झाला. प्रत्येकाचे मित्र तिकडे तिकडे असतात. सोशल मीडिया वाढवा, सोशल मीडियामध्ये आपलं चांगलं काम आहे. आपण शासनाचे कुठले पैसे घेऊन काम नाही करत किंवा कुठल्या ठेकेदाराकडून पैसे घेऊन काम नाही करत. परंतु तुम्हाला इतकंच सांगतोय तर ज्याने ज्याने त्रास दिलाय गावागावामध्ये तुम्हाला त्या त्या सर्वांची यादी द्या, त्यांना मदत करायचं बंद करून टाकू. मला येताना आमच्या बरोबर गोपाल होता. गोपालने एका कार्यकर्त्याचा व्हॉट्सअप दाखवला तर तू ज्याचा स्टेटस ठेवतो तो फॉर्म भरले तर बघ, तो असं करेल तो बघ, तो तसं करेल तर बघ. गोपालला मी तेच सांगितलं की त्याच्यासारखे 200 लोक आज शहापूर तालुक्यात आपण तयार केले, त्याच्यापेक्षा मोठी लोक तयार केले. त्याच्यामुळे अशा भिकारी लोकांचा स्टेटस पण पाहू नको किंवा त्यांचे कुठले रिप्लाय पाहू नको. बोललो ना गोपाल तुला. आता काय कोण मोठा बिटा राहिला नाही, तो दादा राहिला नाही. दादा आहे ती माझी मायबाप जनता आहे, मायबाप मतदार आहे आणि त्या दादांच्या जीवावरती आपण एवढी मतं मिळाली, त्यांच्या जीवावर आम्ही सगळे मंचावर बसले. त्यांना महत्व द्या, त्यांच्या सुख दुःखामध्ये प्रत्येकाने धावून जा. मला प्रत्येक ठिकाणी येता आलं नाही तरी बहिणी तुम्ही सर्वजण भाऊ आहे, तुम्ही प्रत्येकाने प्रत्येकाच्या सुख दुःखासाठी धावून जा. मी तुम्हाला नक्कीच सांगतो, आरोग्याचा विषय हा कितीही मोठा असला तरी माझ्या शहापूरच्या कुठल्याही नागरिकाला एकही रुपया न देता बरं करण्याची जबाबदारी माझी आहे आणि मी ती 100% बजा करेन. फक्त तुम्ही माझ्यापर्यंत विषय पोहोचवा. कुठल्याही विद्यार्थ्याच्या शिक्षणाबाबत अगदी अमेरिकेला एमएसला जायचं असेल तरी त्याला शिक्षणाबाबत त्याची काबिलियत आहे, त्याची जाण्याची तयारी आहे, त्यांना पाठवण्यासाठी मी आपल्या बरोबर असेल. नुसते डॉक्टर, इंजिनियर नाही, अधिकारी नाही, ज्या ज्या विद्यार्थ्याला जगाच्या पाठीवर शिक्षण घ्यायचे त्याला पाठवण्याची जबाबदारी माझी असेल. नक्कीच मी एवढं तुम्हाला सांगतोय. मी कशाच्या जीवावर सांगतोय की वडिलोपार्जित प्रॉपर्टी नाही विकणार, मुलासाठी ठेवून देईल, पण मी कमावलेली संपत्तीवर पहिला अधिकार तुमचा आहे शहापूरकरांचा आणि तुमच्यासाठी ती विकायला लागली तरी हरकत नाही, परंतु मी कुठल्याही परिस्थितीमध्ये आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण, बेरोजगारी, शेतकरी विकास या सर्व विषय प्राधान्याने शेतकरी शहापूरसाठी खर्च करेल. आणि आपण जी मेहनत केलेली आहे, त्या मेहनतीने आज तुम्ही 70-75 हजार मतं काढले. तुम्ही आजच कटिबद्ध व्हा का पुढच्या एक महिन्यानंतर 1.5 लाख. मी परत एकदा सांगतो का दोन सरपंचांनी भाषण केलंय, तुम्ही जाऊन बघा त्यांच्या घरी काही एक रुपया तरी त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी कधी राजकारणातून कमावले का? मी जिल्हा परिषदेला उपाध्यक्ष होतो, अगदी मी गाडीही नाही वापरली, भत्ताही नाही वापरला. मी खासदार जरी झाला असतो तरी मला मिळणारं सर्व मानधन मी आरोग्य आणि शिक्षणासाठी वापरण्याचं स्वतःच्या मनाशी ठरवलं होतं. अशा प्रकारची सेवा तुम्हा आम्हाला सर्वांना समाजाची प्रामाणिकतेने करायची आहे. या शहापूरच्या सर्व पत्रकार मंडळी, सर्व पोलीस दल, सर्व सरकार शासकीय यंत्रणा सर्वांचा मी आभारी आहे की त्यांनी चांगल्या प्रकारे जिजाऊला किंवा दिलीप सांबरेला या मतदानामध्ये मदत केली, त्या सर्वांचा मी आभारी आहे. त्याचबरोबर आपल्याला सर्वांना विनंती करतो का प्रत्येकाने मनाशी ठरवा का मला अजरामर व्हायचे. छत्रपती शिवाजी महाराज किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्माला येताना ठरवून नव्हते आले, त्या इतिहासामध्ये 400, 350, 350 वर्षानंतरही त्यांचा जन्म वाढदिवस साजरे केले जाईल, जन्मतिथी साजरी केली जाईल किंवा पुण्यतिथी साजरी केली जाईल. परंतु आज त्यांनी केलेल्या कामामुळे आपण सर्वजण तिथे आजही नतमस्तक होतो. अशा प्रकारचं काम आपणही सर्वांनी करावं का आपल्यालाही आपण गेल्यानंतर पुढचे 100-200 वर्ष जिजाऊच्या प्रत्येक कार्यकर्त्याला छत्रपती शिवाजी महाराज बाबासाहेब इतकं मोठं नाही होत आलं तरी सुद्धा एक दोन चार पिढ्या तरी आपल्या सर्वांची आठवण राहील अशा प्रकारचं काम करावं एवढे आपल्याला विनंती करतो. आणि मी बोललेले शहापूरकरांचे जे विषय आहेत, आरोग्य, शिक्षण, महिला सक्षमीकरण, बेरोजगारी, शेतकरी विकास या सर्व विषयासाठी आपल्याला सर्वांना कटिबद्ध व्हायचे, पुढच्या लढाई लढण्यासाठी सज्ज व्हायचे. आणि तुम्हाला मी बोललेलो, मी आयुष्यात ज्या गोष्टी मी या देशाची घटना मानणारा कार्यकर्ता आहे, मी ज्याप्रमाणे राष्ट्रपती महोदय एखादा विषय बोलल्या तर तो कायदा असतो, त्याप्रमाणे मी तुम्हाला सांगतोय की ज्यांनी दोन दोन पिढ्या, तीन तीन पिढ्या राजकारणात घालवलेल्या आहेत, त्या सर्वांना मी घरी बसवल्याशिवाय राहणार नाही आणि चांगले उमेदवार, चांगले लोकप्रतिनिधी तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही, एवढा आपल्याला शब्द देतोय आणि थांबतोय. जय हिंद, जय भारत. यानंतर हरीश पटेल भाषण आपल्याला प्रोटोकॉल वगैरे काय नाही, चुकून चालून गेलं होतं. हरीश पटेल भाषण, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि हरीश पटेल 5 मिनिटं बोलायला.